हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथं नानळीच्या महादेवी हत्तीणीच्या समर्थनासाठी सभा आयोजित केली होती. त्या सभेत पाठीमागे उभं राहून उपसरपंच अभिषेक पाटील यांनी मोबाईलवर आपलं चित्रीकरण केल्याचा गंभीर आरोप सरपंच सुप्रिया पाटील यांनी केलाय. सरपंचांनी दिलेल्या फिर्यादीवरून उपसरपंचांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. नांदणी इथल्या हत्तीणीच्या समर्थनासाठी हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात सभा झाली. या सभेत आपल्या पाठीमागे उभं राहून उपसरपंच अभिषेक पाटील यांनी चित्रीकरण केल्याचा आणि ग्रामविकास अधिकारी एकनाथ सूर्यवंशी यांनी या प्रकाराला साथ दिल्याचा आरोप सरपंच सुप्रिया पाटील यांनी केलाय. या घटनेबद्दल सरपंच सुप्रिया पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उपसरपंच अभिषेक पाटील यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. उपसरपंच अभिषेक पाटील यांना पदावरून हटवावं आणि ग्रामविकास अधिकारी सूर्यवंशी यांना निलंबित करावं, अन्यथा आत्मदहन करू असा इशारा सरपंचांनी दिलाय. तर उपसरपंच अभिषेक पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केलाय. सरपंच पाटील यांनी केलेल्या आरोपामध्ये तथ्य नसल्याचा दावा उपसरपंचांनी केलाय.